श्री ज्ञानेश्वरी अध्याय सहावा आत्मसंयम योग ओव्या तीनशे शहात्तर ते चारशे. श्री गणेशाय नमः. हा विषया ते निमालिया आईके, इंद्रिये नेमाचिया धारणी देखे, तरी हिये घालुनी मुखे जीवित्वासी. मनातले सर्व विषय लोप पावले आहेत. योग्याची इंद्रिये नियमितपणाच्या आचरणात आहेत. आता आपले इथे काही चालणार नाही असे जेव्हा संकल्पाला कळते तेव्हा तो ऊर फुटून प्राणास मुकतो. ऐसे वैराग्य हे करी, तरी संकल्पाची सरे वारी, सुखे धृतीचिया अवळारी, बुद्धी नांदे. याप्रमाणे साधकाला पूर्ण वैराग्य प्राप्त झाले म्हणजे संकल्पाच्या सर्व यात्रा संपतात. मग मनाच्या धैर्य मंदिरात सद्बुद्धी सुखाने निवास करू लागते. बुद्धी धैर्या होय वसवटा, मना ते अनुभवाचिया वाटा, हळूहळू करी प्रतिष्ठा आत्मभुवनी. बुद्धीला धैर्याची साथ मिळाली म्हणजे ती हळूहळू मनाला त्या ब्रह्मस्थितीकडे घेऊन जाते आणि त्यास तिथे स्थित करते. याही एके परी प्राप्ती आहे विचारी, हे न ठके तरी सोपारी आणिक ऐके. या एका मार्गाने ही अशी ब्रह्मस्थिती प्राप्त होते. पण जर ही साधना होत नसेल तर यापेक्षाही दुसरा आणखी एक मार्ग आहे. तो मार्ग कोणता ते आता ऐक. आता नियमूची हा एकला, जीवे करावा आपुला, जैसा कृतनिश्चयाचिया बोला, बाहेरा नोहे. साधकाने मनोमन असा एक दृष्टिनिश्चय करावा की मी एकदा केलेला निश्चय हा कधीही टाळणार नाही. जरी येतुलेनी चित्त स्थिरावे, तरी काजा आले स्वभावे, नाही तरी घालावे मोकलुनी. एकदा का असा दृढ निश्चय झाला म्हणजे चित्त स्थिर होते. मग अनायासेच काम होते. पण तसे झाले नाही तर त्याला स्वैर हिंडू द्यावे. उगाच आवळून बांधून घालू नये. मग मोकलिले जेथ जाईल, तेथुनी नियमुची घेऊनी येईल, ऐसे निस्थैर्यची होईल सावियाची की. मनाला जायचे तिकडे प्रथम जाऊ द्यावे. मग त्याला निश्चयाने तिथून ओढून मागे आणावे. हे असे वारंवार करीत गेले की हळूहळू मनालाही स्थैर्याची सवय लागते.
पाठी केतुलेनी एके वेळे, तया स्थैर्याचेनि मेळे, आत्मस्वरूपा जवळे येईल सहजे. पुढे तर योग्याला अशी प्रचिती येते की ते स्थिर शांत झालेले मन हेच त्याला त्याच्या उचित ब्रह्मस्थितीप्राप्तीच्या साध्यापर्यंत घेऊन जाते. तया ते देखुनी आंग घडेल, तेथ अद्वैती द्वैत बुडेल, आणि ऐक्यतेजे उघडेल त्रैलोक्य हे. मग जीवात्मा त्या मूळ आत्मस्वरूपाशी तद्रूप होऊन द्वैतभाव लोप पावतो. उभयतांच्या ऐक्यतेजाने त्रैलोक्य प्रकाशमान होईल. आकाशी दिसे धूसरे, ते अभ्र जे विरे, तै गगनची का भरे विश्व जैसे. जसे आकाशात दिसणारे ढग हे एक एक करून विरून गेले की आकाश हे जसे स्वच्छ निरभ्र दिसते. तैसे चित्त लया जाये आणि चैतन्यची आघवे होये, ऐसी प्राप्ती सुखोपाये आहे येणे. तसेच चित्ताचा लय झाला की ब्रह्मैक्य अवस्था प्राप्त होते. हाच या योगाचा खरा लाभ आहे. या सोपिया योगस्थिती अकलू देखिला गा बहुती, संकल्पाचिया संपत्ती रुसोनिया. अर्जुना, अनेक अभ्यासक या सोप्या योगमार्गाने संकल्प विकल्परहित मनोवस्थेने या योगस्थितीलाभाने सुखावले आहेत. ते सुखाचेनि सांगाते, आले परब्रह्मा आतवते, तेथ लवण जैसे जळाते सांडू नेने. ज्याप्रमाणे पाण्यात टाकलेले मीठ हे त्या पाण्यातच विरून जाते, वेगळे राहत नाही, तसा या मार्गाचा योगी परब्रह्मपदाला पोहोचतो. तैसे होयतिये मेळी, मग सामरस्याचिया राऊळी, महासुखाची दिवाळी जगेसी दिसे. जेव्हा हे असे जीवाशिवाचे ऐक्य घडून येते, तेव्हा त्या योग्याच्या जीवनात खरी स्वानंदाची दिवाळी साजरी होते. ऐसे आपुले पायवरी, चालिजे आपुले पाठीवरी, हे पार्था नागवे तरी आन ऐके. याप्रमाणे योगी हा आपल्याच पायांनी आपल्या पाठीवर चालतो. अर्जुना, आता तुला मी सांगितलेला हा साधना मार्गही अवघड वाटत असेल, हे तुला जमणार नाही असे वाटत असेल, तर दुसरा आणखी एक उपाय सांगतो, तो ऐकून घे.
तरी मी तव सकळ देही असे एथ विचारू नाही आणि तैसेंची माझ्या ठायी सकळ असे. आता हा दुसरा उपाय इतका साधा आणि सोपा आहे की मी हाच सर्वांच्या देहात वास्तव्य करून आहे आणि ते सर्व भूत मात्र हे माझ्या ठायीच आहेत. यात कोणताच भेद न करता तू हे निश्चयी भावाने समजून घे. हे ऐसेची संचले परस्परे मिसळले बुद्धी घेपे येतुले होवावे गा. हे सकल विश्व आणि तो विश्वेश्वर हे एकच आहेत, ही गोष्ट मात्र त्या साधकाच्या बुद्धीने स्वीकारायला हवे. एरवी तरी अर्जुना जो एकवटलिया भावना सर्वभूती अभिन्ना माते भजे. अर्जुना, एरवी तरी जो ऐक्यभावनेने सर्व भूते ही माझ्या ठायीच आहेत असे निश्चयात्मक भावाने मानतो. भूतांचेनि अनेकपणे अनेक नोहे अंतःकरणे केवळ एकत्वची माझे जाणे सर्वत्र जो. प्राणीमात्रांच्या भेदामुळे ज्याने मनात मी आणि ते वेगळे असा भाव येत नाही, उलट जो आत्मतत्त्वावरचे ऐक्य जाणतो. मग तो एक हा मिया बोलता दिसतसे वाया एरवी न बोलिजे तरी धनंजया तो मीची आहे. तो आणि मी वेगळे आहोत हे म्हणणे, मानणे चुकीचे आहे. आम्ही भिन्न दिसत असलो तरी तत्त्वाच्या ठायी एकच आहोत. दीपा आणि प्रकाशा एक वंकीचा पाडू जैसा तो माझ्या ठायी तैसा मी तया माझी. ज्याप्रमाणे दिव्याची ज्योत आणि प्रकाश एकरूप असतात, तसाच मला सर्वांठायी मानणारा साधक आणि मी, आम्ही सुद्धा एकरूपच असतो. जैसा उदकाचेनि आयुष्ये रसे का गगनाचेनि माने अवकाशु तैसा माझेनि रूपे रूपसु पुरुषु तो गा. ज्याप्रमाणे जोवर पाणी आहे तोवर ओल आहे आणि आकाशाच्या बरोबर त्याची पोकळी आहे, त्याचप्रमाणे मी आणि तो साधक आम्ही एकच असतो. जेणे ऐक्याचिये दिठी सर्वत्र मातेची किरीटी देखिला जैसा पटी तंतु एकू.
अर्जुना, वस्त्रे आणि त्यातील सूत हे एकच, तसा अद्वैतबोधाने मीच सर्वठायी आहे या साक्षित्वानेच मला पाहावे. का स्वरूपे तरी बहुते आहाती, परी तैसी सोनी बहुवे न होती. ऐसी एक्या चळाची स्थिती केली जेणे. सोन्याचे नाना प्रकारचे वेगवेगळे अलंकार बनविलेले असले तरी त्यातील सोने हे एकच, ते वेगळे नाही. ज्याची पर्वताप्रमाणे निश्चल भावना आहे. ना तरी वृक्षांची पाने जेतुली, तेतुली रोपे नाही लाविली. ऐसी अद्वैत दिवसे पाहली रात्री जया. किंवा झाडाला जेवढी पाने येतात किंवा असतात तेवढी काही रोपे जमिनीत लावलेली नसतात, पण ती अनेक पाने असलेला वृक्ष एकाच बीजावर व्यक्त झालेला असतो. जय जय राम कृष्ण हरी.